शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आयोजित सखी महोत्सवादरम्यान सादर केलेल्या खर्चाचं विवरणपत्र म्हणजे निवडणूक आयोगाची फसवणूक असल्याचा माहिती अधिकार कार्यकर्ते अजय जेया यांचा आरोप. शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीनं ठाण्यात सखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमारे पन्नास हजार महिलांचा समावेश असलेल्या या कार्यक्रमासाठी केवळ सत्तर हजार रुपये खर्चाचं विवरणपत्र सादर करण्यात आलं असून शिवसेनेनं निवडणूक आयोगाची फसवणूक केल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते अजय जेया यांनी केलाय. हे आरोप खोडसाळपणे करण्यात येत असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं त्यांच्याकडून असे आरोप करण्यात येत असल्याचा दावा शिवसेनेनं करत हे आरोप फेटाळलेत. हायलँड मैदानात रविवारी शिवसेनेच्या वतीनं महिलांसाठी सखी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. सखी महोत्सवात पन्नास हजार महिला उपस्थित होत्या असा दावा शिवसेनेच्याच वतीनं करण्यात आला. लोकसभेची आचारसंहिता लागू असल्यानं पक्षाच्या कार्यक्रमाच्या खर्चाचं विवरण सादर करावं लागतं. या कार्यक्रमात शिवसेनेकडून खर्चाचं विवरण सादर करताना निवडणूक आयोगाची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते अजय जेया यांनी केलाय. पन्नास हजार महिलांचा समावेश असल्याचा दावा करणाऱ्या सखी कार्यक्रमासाठी एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास रुपये खर्चाचं विवरणपत्र सादर करण्यात आलं. यामध्ये वीस बाय तीसच्या व्यासपीठ आणि खुर्च्यांसाठी पंधरा हजार रुपये, कमान एक हजार रुपये, पंधरा टेबलांसाठी सातशे पन्नास रुपये, सोफे तसंच इतर खुर्चीसाठी दोन हजार तीनशे रुपये, फलकांसाठी चोवीस हजार, डिजिटल फलकासाठी पाच हजार, जनरेटर दहा हजार रुपये आणि इतर खर्च असं विवरण देण्यात आलं आहे. याबाबत जेया यांनी सांगितलं की एवढं मोठं व्यासपीठ उभारणी, जनरेटर आदी खर्च प्रचंड असूनही कमी खर्च दाखवून शिवसेनेनं निवडणूक आयोगाची फसवणूक केली आहे. या प्रकरणी शिंदे यांच्या शिवसेनेवर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. शिवसेनेच्या सखी महोत्सवाची गर्दी डोळे दिपवणारी होती. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे अशा माहिती अधिकार कार्यकर्त्यांची गरज विरोधकांना लागत आहे. संबंधित विवरणपत्र हे कार्यक्रम होण्यापूर्वीचं आहे, त्यामुळे अंदाजित खर्च देण्यात आला होता. लवकरच नवीन विवरणपत्र सादर केलं जाणार असल्याचं ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे यांनी सांगितलं.